काय म्हणता मंडळी, मजेत आहात ना? dink laduची रेसिपी आज घेऊन आली आहे तुम्हा सर्वांसाठी. तर रेसिपी अतिशय साधी सिंपल आहे आणि इतकी चविष्ट आणि थंडीच्या दिवसामध्ये ही घरोघरी नेहमी बनवली जाणारी रेसिपी आहे. तर अतिशय साधी सिंपल रेसिपी आहे. तर ही रेसिपी चला तर पाहूयात कशा प्रकारे बनवायची आहे. तर या ठिकाणी मी कढईमध्ये दीडशे ग्रॅम खोबरं घालून घेतलेलं आहे किसलेलं. या ठिकाणी आपण मंद गॅसवरती त्याला भाजून घेणार आहे. अजिबात या ठिकाणी तेल किंवा तुपाचा वापर केलेला नाही. मीडियम गॅसवरतीच आपल्याला याला भाजायचं आहे. खोबरं भाजायला लागलं की आपल्याला त्याला अतिशय बारीक गॅसवरती एक दोन मिनटं परतवायचं आहे. त्यानंतर खसखस घातलेली आहे. खसखस ही दोन चमचे इतकी आहे. त्यानंतर तीसुद्धा आपण मिक्स मिक्स करून घेतलेली आहे, काढून घेतलं आहे सेपरेट. दोन चमचे तुपामध्ये या ठिकाणी डिंक घालून घेतलेला आहे. डिंक एकूण पन्नास ग्रॅम इतका आहे. थोडा थोडा घालायचा आहे तेलामध्ये आणि छान फुलेपर्यंत त्याला परतवत राहायचं आहे. परतून झाल्यानंतरनं तो पूर्णपणे आपण दोन्ही बोटांमध्ये धरून दाबला तर तो फुटतो आणि अगदी पावडर होतो. इतका तो छान फुलतो आणि अगदी दाताखाली सुद्धा येत नाही तो, इतका छान चविष्ट लागतो. चला तर मग काढून घेऊयात आपण त्याला. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी डिंक किती छान फुललेला आहे. तर आपण आता उरलेला डिंक घालून घेऊयात. तोही छान मंद गॅसवरती परतवायचा आहे. त्याच तुपामध्ये आपण हा तळत आहे. उलटा पालटा करून घ्यायचा आहे मधून मधून. छान तळला गेला की आपण याला सुद्धा काढून घ्यायचा आहे. अतिशय खमंग वास सुटतो यावेळेस. तर या ठिकाणी आपला डिंक या ठिकाणी काढून झालेला आहे. पटकन एक चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे.
गॅस मंदच आहे या ठिकाणी. पिवळे साधे मनुके असतात आपले, ते मी पंचवीस ग्रॅम घेतलेले आहेत. मस्त असे फुलेपर्यंत आपल्याला त्यांना परतवायचं आहे. पिवळे आहेत तर पटकन ते फुगल्यानंतर अशा प्रकारे दिसतात. तर या ठिकाणी तळलेले मनुके काढून झालेले आहेत. त्याचमध्ये मी खारीक शंभर ग्रॅम घातलेले आहेत, तेही आपण ह्याच्यामध्ये फ्राय फ्राय करणार आहे. त्यापूर्वी काजू पंचवीस ग्रॅम, बदाम पंचवीस ग्रॅम, या ठिकाणी ड्राय आलू बुखारा पंचवीस ग्रॅम घालून घेतलेला आहे. बारीक गॅसवरती आपण त्याला मिक्स मिक्स करणार आहे. अगदी त्याचा कलर चेंज होईपर्यंत परतवत बसायचं नाही आहे. तीन ते चार मिनटं आपण त्याला मिक्स मिक्स करत राहायचं आहे. जर काही पाण्याचा अंश असेल ह्याच्यामध्ये तर तो ह्यातला नाहीसा होऊन आपले हे लाडू जवळजवळ लाँग टाईमपर्यंत आपण साठवून ठेवू शकतो. डेली एक जरी आपण खाल्ला तरी भरपूर पोषण आपल्या शरीराला शरीराला मिळत राहतं. त्यामुळं हे नक्की घरी करा तुम्ही. अतिशय सोपी पद्धत आहे, चवीला पण फार सुंदर होतात. तर या ठिकाणी रेसिपीमध्ये मी ड्रायफ्रूट्स तळलेले साईडला काढून घेतलेले आहेत. तर या चॅनलवरती मी अतिशय साध्या सिंपल पौष्टिक अशा आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आवडीने खाल्ल्या जातील अशा रेसिपीज मी आपल्या या चॅनलवरती नेहमी अपलोड करत राहते. तर तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ जर आवडत असतील तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो करून घ्या. तर रेसिपीमध्ये या ठिकाणी मी टरबुजाच्या बिया एक चमचा घालून घेतलेल्या आहेत. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घाला किंवा स्किप केलं तरीही चालेल. अगदी दोन ते तीन मिनटंच करायचं आहे आपल्याला ह्याला ड्राय रोस्ट. त्यानंतर आपण तेही काढून घेतलं आहे आपल्या या ड्रायफ्रूटसोबत. या ठिकाणी तळलेला डिंक घेतलेला आहे वाटीमध्ये आणि त्याला आता आपण क्रश करून घेणार आहे, बारीक करून घेणार आहे. मस्त हा बारीक होतो, पावडर फॉर्ममध्ये होऊन जातो हा. अगदी दाताखाली जरी आला तरीही तो दाताखाली कचकचत नाही, इतका छान बनतो, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आता मिक्सरमध्ये एक एक घटक घालून घेणार आहे. तळलेलं खोबरं जे खसखस बरोबर आपण तळलं होतं टाकून घेत आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये.
त्यानंतर आता आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत, तेही आपण मिक्सरमध्ये टाकून घेऊयात. त्यासोबत मनुके पिवळेवाले आपण तळले होते तेही आपण घालूयात. हे सगळं मिश्रण थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये घालत आहे. हा डिंक आहे, डिंकसुद्धा आपण याच्यामध्ये बारीक करून घातलेला आहे. त्यासोबत आता आपण या ठिकाणी घालून घेणार आहे सुंठ पावडर पाव चमचा आणि मिक्सरला आपण याला बारीक करून घेतलं आहे. त्यानंतरनं त्याच कढईमध्ये आपण तूप घालून घेतलेलं आहे एक चमचा आणि किसलेला गूळ किंवा कापून घेतलेला गूळ यामध्ये आपण टाकून मेल्ट करून घेणार आहे. शंभर ग्रॅम इतका गूळ घेतलेला आहे मी. पाक बनवत बसण्याची काहीही गरज नाही आहे आणि अगदी मंद गॅसवरती आपण याला मिक्स मिक्स करत राहायचं आहे. तुपाचाच चमचा मी या ठिकाणी वापरलेला आहे. मस्त आपण त्याला मिक्स करून घेत आहे. लगेचच मेल्ट व्हायला सुरुवात होते. असा छान मेल्ट झाला की आपल्याला याच्यामध्ये मिक्सरला वाटून घेतलेलं जे मिक्सर आहे ड्रायफ्रूट्सचं ते घालायचं आहे. दोन ते तीन मिनटं परतवायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता गूळ छान मेल्ट झालेला आहे. अतिशय मऊसूत लाडू बनतात याचे. शेवटचा लाडू वळेपर्यंत बाइंडिंग एकदम मस्त राहतं. अजिबात आपल्याला जास्त वेळ हा गूळ परतायचा नाही आहे, फक्त मेल्ट झाला की लगेचच ड्रायफ्रूटचं मिक्सचर या ठिकाणी मिक्स करायचं आहे. आणि मिक्स करता करता आपल्याला आता गॅस सर्वप्रथम बंद करायचा आहे. बंद गॅसवरतीच आपल्याला हे मिक्स करायचं आहे, कारण मिक्सचर आपलं पूर्णपणे आपण तळून घेतलेलं आहे, पुन्हा त्याला भाजायची गरज नाही. मस्त मिक्स मिक्स करायचं आहे.
म्हणजे गूळ सगळीकडे लागेल. त्यानंतर आपल्याला एका भांड्यामध्ये हे मिक्सचर काढून घ्यायचं आहे. काढल्यानंतरसुद्धा थोडं मळून घ्यायचं आहे आपल्याला याला, म्हणजे ते एकजीव होईल. या ठिकाणी मिश्रणाचा फ्रेग्रन्स इतका घरभर सुटलेला असतो की काय सांगू तुम्हाला, अप्रतिम मस्त. रोज रोज असा एक लाडू मिळाला ह्याचा तर काय बात आहे, वाह. तर पटकन आता हे मिश्रण आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि जोपर्यंत मिश्रण गरम आहे तोपर्यंत त्याचे आपण लाडू वळून घेऊयात. मिश्रण गार होण्याआधी पटपट लाडू वळून घ्यायचे आहेत. अगदी शेवटच्या लाडूपर्यंत बाइंडिंग एकसारखं राहतं या ठिकाणी. या पद्धतीनं जर तुम्ही लाडूचं मिश्रण बनवलं तर तर लाडू बनवण्याआधी एकदा पूर्ण मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव केलं की त्यानंतर पटापट आपण लाडू बनवून घेणार आहे. लाडू अंदाजाने तुम्ही बनवा असं मिश्रण घेऊन, किंवा तुम्ही एखादं मापासाठी काहीतरी घेऊनसुद्धा बनवू शकता. तुम्ही बघू शकता अगदी इझिली लाडू वळला जात आहे. हो, असं छान दिसायला पण छान दिसतो आणि खायला तर अप्रतिम आहे. तर या ठिकाणी मी मापासाठी एक या ठिकाणी चमचा घेतलेला आहे की त्या मापानेच आपण बाकीचे लाडू वळून घेणार आहे, जेणेकरून लाडूचा जो आकार आहे तो सेम राहील. अतिशय छान दिसतात एकसारखे लाडू बनवले तरीही. जर तुम्हाला वेळ नसेल तर पटकन तुम्ही अंदाजाने लाडू करून घेतले, अंदाजाने माप घेऊन तरीही चालेल. तर हे आहेत अप्रतिम चविष्ट बनणारे dink ladu. तर तुम्ही नक्की घरी करून पहा. तर आत्तापर्यंतची माझी रेसिपी बनवण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला पटकन लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो करा आणि पुन्हा एकदा भेटण्यासाठी पुढच्या रेसिपीमध्ये त्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका. शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मनापासून तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार आणि आवडत्या व्यक्तींना ह्या हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका बरं का. आणि पुढचे व्हिडिओज पाहण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब आवर्जून करा. भेटूयात पुढच्या रेसिपीत.